मत्स्यजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सी आय डी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे या अर्जाच्यावरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे जे सीआयडीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सीआयच्या मध्ये तपासांती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो श्रीवंद परिस्थिती फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे ले पाठवण्यात आला होता तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे यावरती न्यायालयाने आरोपी ज्या आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल माझ्या समेत माझे सहकारी अॅडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते चार्ज ट्रेन झाला असं चार्ज ट्रेनिंग झाला असं नाही अजून कोर्टात हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल नंतर सरकारतर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर चार्ज कोर्ट तो फ्रेम करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल वाल्मिकने काय नेमका अर्ज केलेला आहे या वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविलो आणि प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे त्याच्यात सीआयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत हे कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे कायद्याअंतर्गत का पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल त्यांचं ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होतं की त्यांची प्रॉपर्टी जी सील केलेली आहे त्याचे काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे संदर्भात युक्तिवाद झाला काय युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर केली त्या संदर्भात नाही त्याचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे की आम्ही मकोगा कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सीआयडीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्यास असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला की खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी धन्यवाद सव्वीस अकरातील आरोपी दिल्ली पोलिसांनी आपण व्हिडिओ दिला आरोपींना तिकडे तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय नाही असं आहे की यापुढं या संदर्भात मला भाकी दाच करता येणार नाही त्याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मग त्या संदर्भात संदर्भातली चौकशी परिणामकारक करू शकतो या केस पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो नो कॉमेंट चला कुठलाही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही असा जेलमध्ये आरोप केला जातो की आरोपींना जेलमध्ये फीआयपी ट्रीटमेंट दिली जाते अशा पद्धतीने देखील आरोप प्रत्यारोप केला जातात सीआयडी बघेल कडे चौकशीचा भाग आहे सीआयडी तपास करेल सरकारचं लक्ष आहे त्या संदर्भात एक आरोपी लातूरच्या ठेवण्यात यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्या तुरुंगात ठेवावं परंतु असं दिसत आहे की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं त्याला कोल्हे साहेब त्याच्यात खुलासा चोवीस तारखेला देतील कुटुंबियाने आज आपली भेट घेतली काय चर्चा झाली मागच्या पण भेट झाली अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे सर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो आहोत की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे आपण पण रानाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे त्यामुळे आम्ही आपल्याला हा विचारतोय चांगली गोष्ट भारताचं मोठं यश आहे धन्यवाद न्यायालयीन लढाई कारण खूप न्यायालयीन लढाई न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा घेऊन प्रेक्षक बोलावं बरोबर आहे सभ्वी सकाळ असते की आपल्याला कल्पना आहे सर्वांना काय चाललंय पुढची न्यायालयीन प्रक्रिया काय असणार कायद्याचा फक्त उघडा आणि अभ्यास करा लक्षात घ्या प्रसारमाध्यमांच्याशी मी आज डील करत नाहीये प्रसारमाध्यम तुम्ही माझ्या आणि राजकीय नेत्यामधला प्रकोप राजकीय नेते तुम्हाला नाकुश करणार नाही सडेतोड उत्तर देणार नाही मी सडेतोड उत्तर तुम्हाला देऊ शकतो टाकलं असा जो आरोपी परदेशातून भारतामध्ये आणला जातो त्याच्या पुढच्या प्रक्रिया न्यायिक प्रक्रिया काय असतात सर कोणच्या ह्याच्या खाली आणला राणाला जसं आणलं लक्षात घ्या ही कायदेशीर प्रक्रिया ही फार महत्वपूर्ण असते तिथे अनेक स्टेजेस असतात स्टेप्स असतात आज आपल्या समोर आरोप काय ठेवले जातात काय नाही हे बघणं महत्त्वाचं ठरेल त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कमेंट करू शकतो हिंदी मी जे राणा इंडिया मैंने बोला मराठी मे बोला पता है कई बार ऐसा होता है कई की लोक कॅमेरा चलताय तुम्ही है मैं तो आउट स्पोकन हूँ भाई सर क्या बोलना है नहीं कोई बोला बोल रहा हूँ ना ये क्या बोल रहा है पर संतोष हत्या प्रकरण जो हुआ था उसकी दूसरी सुनवाई आज आपकी अर्जन के हुई क्या हुआ हिंदी में बताइए पीढ़ी के मच्छा दुख के सरपंच संतोष देशमुख इनकी सुनावनी आज यहाँ पीढ़ी न्यायालय में हुई उसमें दो बड़े इम्पोर्टेंट इश्यू आज जो इस केस में जो आरोपी नंबर एक है जो वाल्मीक है उस वाल्मीक ने कोर्ट में एक दाखिल किया और उसमें कहा है उसने कि उसका इस से कोई संबंध नहीं और वो निर्दोष है इसलिए उसको इस केस में से डिस्चार्ज किया जाए ये पहला बात उसने कहा दूसरी बात बाकी के आरोपी ने कुछ जो डॉक्यूमेंट्स मांगे थे सीआईडी के तरफ से उस डॉक्यूमेंट्स के लिए हमने हमारा पूरा से जो है कोर्ट में बता दिया है तीसरी अहम बात है कि ये जब वाकई हुआ जब सं, सरपंच संतोष देशमुख को बुरी तरह से मार रहे थे उस तरह से जो आरोपी के पास से वीडियो था उस वीडियो को उन्होंने मांग की थी हमने कोर्ट को कहा कि उस वीडियो को देने के पहले हमारी सुनवाई हो जाए और फिर कोर्ट उस पर फैसला करे इसलिए आज सुरक्षित प्रक्रिया सर एक शेवटचा प्रॉब्लेम चार्जशीट जे आलेला आहे ते तुम्ही अभ्यासाला सुद्धा इथे जर सध्या सुरू आहे न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण चार्जशीट आहे का तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे आणि मी भविष्य देता नाही <laughs> त्याच्यामुळे आले ते संपल्यानंतर no काय जे कॉमेंट बंद लिफाफ्यामध्ये काही कागदपत्र दिली नेमकं काय आहे काय की याच्यात सीआयडीने काही जो मुद्देमाल तपासला होता आणि तो मुद्देमाल त्यांनी फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीवरून सीलबंद परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सिलबंद पाकिट आरोपींच्या समोर उघडावे आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे एवढंच मी आपल्याला आश्वासित करतो पुढच्या चोवीस चो तारखेला होणार नाही चोवीस तारखेला आम्हाला वाल्मीच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे तो खुलासा सीआयडी तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडवोकेट कोल्हे साहेब जे दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणी वेळेला त्याच्यावर निर्णय होईल नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल डिस्चार्ज अप्लिकेशन आज कोणत्या कोणत्या आरोपींना दाखल केलेलं तशा कशी इतर इतर आरोपींचं काही नाही काही इतर कोणत्याही आरोपींनी तसं अर्ज दाखल केलेला नाही इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करण्या काय असू शकतं त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो परंतु ते तुमच्या समोर कॅमेरा समोर सांगणं योग्य नाही त्यांनी दोन्ही होते आणि पण तुम्ही काहीतरी ऑर्ग्युमेंट केलं त्याच्यानंतर त्यांनी बेल अप्लिकेशन पालक काय होत काय ऑर्ग्युमेंट होत काय असत शिवाजी महाराजांनी गनिमी गावा अनेक वेळा सांगितलं त्यातलं एक वापरलं मी एवढं समजा कधी मी कवा जसं बाहेर माहितीये तसं तुमचाही कावा माझा कावा नसतो मी युक्ती सर काय होती थँक्यू मला तो बघत असेल दोन दिवस आमचे बोलते नाही तर हिंदी झालं किंमत राणा पसल प्लीज